वर्षापासूनचा हा संघर्ष आहे. मित्र हो, ही चळवळ किंवा हे जे आंदोलन आहे किंवा ही जी पेन्शनची लढाई आहे अतिशय निर्णायक टप्प्यावरती येऊन पोहोचलेली आहे. मागच्या दोन आंदोलनामध्ये किंवा दोन वर्षाच्या आंदोलनामध्ये आपल्याला मयत कर्मचाऱ्याच्या कुटुंबाला त्या ठिकाणी सानुग्रह अनुदान असेल, फॅमिली पेन्शन असेल, मृत्यू उपदान असेल, दिव्यांग बाबतीमध्ये रुग्णता निवृत्ती वेतन असेल, हे लाभ आपण जशाच्या तसे महाराष्ट्र नागरी सेवा नियमच्या बाबतीमध्ये करून घेतो. आज मितीला महाराष्ट्रातल्या प्रचंड कर्मचाऱ्यांमध्ये जो आहे तो एक गोंधळ निर्माण झालेला आहे की माझी विनंती आहे या ठिकाणी बऱ्याच मंडळींनी जे आहे आमच्या सिनियर मोस्ट सांगितलं, संपाचं महत्व सांगितलं. मी ज्या प्राध्यापक संघटनेमधून येतो, आदरणीय कॉम्रेड विठ्ठल मोरे साहेबांचा इथं उल्लेख झाला, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा वेतन आयोग प्राध्यापक संघटनेनं शंभर दिवस, एकाहत्तर दिवस, शेहेचाळीस दिवस संप करून मिळवला. मी या मतावरती ठाम आहे की हे संप जे आहेत ते केल्याशिवाय आपल्याला मिळत नाही. पण आज मितीला मागच्या एक वर्षापासून या ठिकाणी ज्या सन्माननीय व्यक्तींच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम चालू आहे, आता थोडं संभ्रम कर्मचाऱ्यांमध्ये आहे म्हणून मी आपल्या सिनियर मंडळींना विनंती करणार आहे, राज्य पातळीवर मध्यवर्ती कर्मचारी संघटना असेल, अधिकारी महासंघ असेल, यांच्याशी चर्चा करताना आम्हाला त्या पत्रामध्ये एक त्या ठिकाणी जो आहे तो खेद वाटतो की आपण महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या पेन्शनसाठीचा संप करणार आहोत की सुधारित पेन्शन योजनेच्या बाबतीतला संप करणार आहोत, हे आम्हाला पहिल्यांदा तुम्ही स्पष्ट करा. कारण आज घडीला अशी अवस्था आहे, हे सरकार जे आहे एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीचे, एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतरचे, त्यामध्ये देखील जे आहे जुनी पेन्शन नागरी सेवा नियम प्रमाणे नसून तर ती सुधारित देण्याच्या तयारीत आहे आणि त्याच्या वाटाघाटी सरकार पातळीवर सुरू आहेत असं एकंदरीत त्यांच्या पत्रव्यवहारावरून दिसत आहे. त्यामुळे तुमची नियत स्पष्ट असली पाहिजे. आपण ज्यावेळेस नेतृत्व करणार आहोत, संपामध्ये लोकांना अपील करणार आहोत, आपण समन्वय समिती म्हणतो, संपातून माघार घ्यायची असेल, संपात सहभागी व्हायचं असेल तर नेतृत्व देखील त्या ठिकाणी जे आहे ते आश्वासक आणि विश्वासू त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. मागच्या संपामध्ये जो काही प्रकार झाला त्यामुळे प्रचंड लोकांमध्ये संताप आहे. मी या ठिकाणी कॉम्रेड विश्वंभर भोसले आहेत किंवा आमचे मराठवाडा शिक्षक संघाचे विश्वासराव सर आहेत.